भारत माता की! जमीन आमच्या हक्काची!
पाणी दाखवतो तिथे, बहुत गहरा पाणी.
अध्यक्ष महाराज, chandrapur जिल्ह्यातील कुसुंबी येथील आदिवासी कुटुंबाची जमीन आमच्या भागातील मानिगड सिमेंट कंपनीनी प्रकल्पासाठी हस्तांतरित करण्यात आली. मात्र त्यांच्या जो पुनर्वसनाचा प्रश्न सोडवल्याने त्या भागातील आदिवासीमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. आदिवासीचे कुटुंबाचे वडिलोपार्जित ही शेतीचा धंदा असल्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं त्यांना कठीण गेलेलं आहे. कंपनी व्यवस्थापनांनी जमीन ताब्यात घेताना कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याचे सांगून जिल्हा प्रशासनाचे मध्यस्थीने जमीन मिळवून घेतली. मात्र अनेक वर्ष लोटूनही पुनर्वसन करण्यात आले नाही. दरम्यान अन्यायग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांना अनेकदा आंदोलन केले. महसूल प्रशासनाच्या चुकीमुळे कुसुंबी येथील शेतकरी यातना भोगत आहे. आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्याकरता मी ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपले लक्ष वेधित आहे. धन्यवाद.